एकीकडे तुमच्या शेताचा तलाव झालाय, तुमच्या शेतामध्ये पाणी साचून 100% नुकसान झालेलं आहे. असं असताना दुसरीकडे तुमची nuksanbharpai फक्त 20 आणि 25% टाकण्यात येत आहे. त्याच्यामुळे तुमचा खूप मोठा तोटा होतो आहे. वेळीच तुम्हाला काही गोष्टी ध्यानात घेणं गरजेचे आहेत, ते आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. काल मला काही तलाठी महोदय भेटले होते, त्यांच्यासोबत चर्चा करत होतो. त्यांना सांगत होतो की जशा पद्धतीचं नुकसान आता सध्या झालेलं आहे, म्हणजे सगळ्यांच्या शेतामध्ये खूप पाणी साचलेलं आहे आणि 100% पिकं गेलेली आहेत, कारण की मुळ्याच त्या पाण्यामध्ये आहेत, अन्नद्रव्यच घेऊ शकत नाही, पिकं पिवळी पडली, धिंगाणा झालेला आहे सगळा. काहीची शेतजमिनी खरडून गेल्या, बाकी 12 भानगडी तर अंतरच राहिल्या. तर अशा याच्यामध्ये तलाठी महोदय सांगत होते की आम्ही जवळपास 100%, 80%, 90% अशी नुकसानीची माहिती वरती तहसील ऑफिसला कळवलेली आहे आणि तहसीलदार आम्हाला म्हणतायत की आपण 20 आणि 25%च टाकतोय, म्हणजे 20 आणि 25%च टाका, असं कसं होऊ शकतं? त्यावेळेस तलाठ्यांनी विरोध केला की आम्हाला शेतकरी गावात येऊ देणार नाहीत, कारण की अशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे आणि आम्ही जर तशा पद्धतीने टाकलं तर शेतकरी आम्हाला गावात येऊ देणार नाहीत. मग त्यावेळेस तहसीलदार म्हणतात की नाही, 20 आणि 25%च तुम्हाला टाकावं लागेल. मग हे असं का म्हणतात किंवा आमदार लोक सुद्धा काहीच का बोलत नाही? तर याचा अर्थ म्हणजे यांच्या तिजोरीमध्ये आता घंटा सुद्धा राहिलेला नाहीये. यांना शक्तीपीठ, 12 भानगडी, नेत्यांचे चोचले, इतर गोष्टी करण्यासाठी, स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठीचा पैसा आहे. परंतु आज या जगाला, या देशाला अन्नधान्य पुरवणारा, स्वतः अडचणीत राहून सगळ्यांना सुखी ठेवणारा शेतकरी अडचणीत आहे आणि ढगाचे जसे लॉट मागे लॉट येतात तशा पद्धतीने ओला दुष्काळाचे लॉट मागे लॉट येत आहेत. प्रचंड सिंदखेड राजामध्ये परवा दिवशी होतो, जवळपास 1.25 घंट्यामध्ये 151 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि अक्षरशः इतकं पाणी साचलं होतं की लोक त्या पाण्यामध्ये पोहले. कपाशीचा फक्त शेंडा उघडा होता, बाकी सगळं झाकलं होतं. विचार करा, वड्या नाल्याच्या वरती एक पुरुषभर पाणी आलं होतं. फक्त 1.25 तासामध्ये 151 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती आणि तरी सुद्धा सिंदखेड राजाचे तहसीलदार म्हणत असतील की 20 आणि 25%च nuksanbharpai टाकायची, तर यांना काय करावं? आणि या सगळ्या गोष्टी होत असताना आमदार लोक काय करतात? आमचा आमदार, तुमचा आमदार, महाराष्ट्रातले 288 आमदार, सत्ताधारी आमदार हे करतात काय? का यांना सुद्धा आदेश आले की तिजोरीमध्ये खडखडाट आहे, जेवढी कमी टक्केवारी घेता येईल वरती तेवढी कमी टक्केवारी घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला कमी पैसे वाटावे लागतील. मग यांच्या टक्केवारीनुसार तुम्हाला 1,500-1,500 रुपये आणि 2-2 हजार रुपये हेक्टरी nuksanbharpai मिळणार आहे. अशामध्ये कशानं होणार आहे? असं कसं होऊ शकतं? इतकं नुकसान म्हणजे शहरामध्ये बिल्डिंग पडली तर 5 लाख रुपये पर माणसाला देता आणि इथं सगळा ola dushkal पडलाय, सगळा धिंगाणा वाजलाय. इथं 5 एकराला तुम्ही फक्त 3-3 4-4 हजार रुपये देणार. आमदारांनी हे सगळी परिस्थिती बघण्याऐवजी, या शेतामध्ये जाण्याऐवजी, त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी, तहसीलदाराला घेऊन बांधावर येऊन nuksanbharpai टाकण्याऐवजी आमदार लोक मंत्रिमंडळाचे निर्णय आकर्षक जशी एखादी कंपनी ऍडव्हर्टाईज करते तशा पद्धतीचे ऍडव्हर्टाईज करतायत की महायुती सरकार, सामान्य शेतकऱ्या सरकार, ताडपत्रीला 90% अनुदान, तार कंपाऊंडला 90% अनुदान. अरे घंटा अनुदान आहे का? पंचायत समितीला जा, ते म्हणते अशी काही योजना नाही, जिल्हा परिषदला ते म्हणते अशी काही योजना नाही, राज्य शासनाचा निर्णय नाही. मग करता कशाला बेजार तुम्ही शेतकऱ्यांना मूर्खांनो?
लाजा वाटल्या पाहिजेत. वस्तू म्हणजे यांची सोशल मीडिया तिसराच व्यक्ती चालवतोय, यांना त्याच्याबद्दलचा घंटाही माहीत नाहीये. तार कंपाऊंड योजनेचा GR कुठे आहे? दाखवा मला एखाद्या आमदाराने, ज्यांनी ज्यांनी या पोस्ट टाकल्या त्यांनी एखाद्याने दाखवावं. विनाकारण शेतकऱ्याला बेजार करताय. या आमदारांचं हे कर्तव्य आहे. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून, आमचा प्रतिनिधी म्हणून विधान भवनात पाठवलेला आहे. तुमची जबाबदारी ही की माझा तालुका, माझा मतदारसंघ जास्तीत जास्त टक्केवारीनं त्या nuksanbharpaiमध्ये बसला पाहिजे. जाऊ द्या, आपलं नीतमड त्याला कोण रड. हे आमदार खासदार हे कोणाचे नसतात, हे फक्त सत्तेचे आणि निवडणूक निवडून येईपर्यंतचे असतात. काही मोजकेच लोक असतात ते जाण ठेवतात आणि सामान्य लोकांमध्ये जाऊन त्यांच्या व्यथा जाणून घेतात. पण आपण आता काय केलं पाहिजे ते महत्वाचं आहे. म्हणजेच काय, पहिले तर त्या आमदाराला फोन करून सांगा की परत निवडून यायचं असेल आणि गावात यायचं असेल तर तहसीलदाराला घेऊन आमच्या बांधावर ये आणि nuksanbharpai जी जी झाली आहे ॲक्च्युअल 100% nuksanbharpai झाली आहे, 80% झाली आहे, ती टाका, 20 आणि 25% टाकू नका. दुसरं म्हणजे काय, स्थानिक लोकप्रतिनिधींना फोन करा, ते चमचे असतात या आमदारांचे, ते हे त्यांना सांगू शकतील. त्याच्यानंतर तुम्ही स्वतः 15, 20, 25, 30, 50, 100 शेतकरी एकत्रित व्हा आणि तहसीलला जा, निवेदन द्या, त्याला तुमच्या बांधावर घेऊन या आणि त्याला म्हणा हे नुकसान बघ, 25% काय 20% का हे त्याला सांगा. त्याच्यानंतर काय, आंदोलन मोर्चा जे काय करता येईल तुम्हाला ते करा आणि जास्तीत जास्त नुकसान भरपाईमध्ये तुमचं भाग त्या ठिकाणी बसवा. तहसीलदाराला जरा कसं शेतामध्ये पाणी साचलंय, कसं कपाशीमध्ये लोक पोहायला लागलेत, शेताचा मसनवटा कसा झाला हे त्या ठिकाणी दाखवा. आणि अशा पद्धतीने 20 आणि 25% टाकलं तर 8,000 कोरडवाहूला म्हणजे 25%, 8,000चे 25% किती उराले हेक्टरी, 2 आणि 1 आणि 1,500 रुपये, 2,000 रुपये काय होतं त्याच्यात? एक फवारा तरी होतो का? काय थट्टा लावली तुम्ही ही? हा, devendra fadanvis म्हणतात योग्य वेळी कर्जमाफी करू. आता जर कर्जमाफी केली तर पीक पाणी चांगलं आहे. अहो बा, अख्खं पीक पाणी गेलंय, कधी तुमची कर्जमाफी? बोलाचा बात बोलाची कडी, इतकं लबाड आयुष्यात सरकार बघितलं नाही. तातडीनं त्या तहसीलदारांना घेरा, त्यांना म्हणा अशा पद्धतीने nuksanbharpai टाका. तलाठ्यांशी संपर्कात राहा, कृषी सहाय्यकांशी संपर्कात राहा आणि ग्रामविकास म्हणजेच ग्रामसेवकाशी संपर्कात राहा आणि या सगळ्या गोष्टी करून घ्या, अन्यथा nuksan bharpaiला मुकाल. सगळं आपण देव भरोसे करतो, पण स्वतः पुढं व्हा, छातीचा कोट करा आणि लढा, नाहीतर मराल. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा.